तर तिकडे मुंबई नंतर आता नवी मुंबई आणि नवी मुंबई पाठोपाठ पनवेल विकसित होऊ लागलंय. पनवेलकरांचे अनेक प्रश्न आहेत, यावरच पनवेलचे भाजपचे 3 टर्मचे आमदार आणि उमेदवार Prashant Thakur यांच्यासोबत बातचीत केली आहे, आपण पाहूयात.
नवी मुंबईतील पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये देखील प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. आपल्यासोबत भाजपचे जे उमेदवार आहेत Prashant Thakur, ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, ज्या पद्धतीने पनवेलचा विकासाचा, सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय?
पनवेल आणि संपूर्ण परिसर ज्या पद्धतीनं वेगानं वाढतोय हे सगळं पाहता या परिसरामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नागरीकरण वाढणार आहे. खरं तर आजच पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामधल्या दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे. दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये चिंचवड या ठिकाणी 3,50,000, माफ करा, 6,50,000पेक्षा जास्त मतदान आहे आणि पनवेलमध्ये आज ते 6,46,000 मतदान आहे. विमानतळाच्यामुळे या परिसरामधलं नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. सिडकोनं या परिसरामध्ये नैना प्राधिकरण यामध्ये वसाहतीच आणायची ठरवलेली आहे. जर तिथल्या लोकांना पसंत पडलं आणि त्या वसाहतीचे सुरुवात झाली तर या सगळ्या परिसरामधली लोकसंख्या ही सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. साहजिकच आहे, या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या अडचणी वेगवेगळ्या पद्धतीच्या असतील, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधांची आवश्यकता असेल. हे सगळं त्या लोकांना पुरवणं हे एका अर्थानं आव्हान आहे आणि ते पेलण्याच्या दृष्टिकोनातून आजवर काम करत आलोय. गेल्या 15 वर्षामध्ये याच पद्धतीनं प्रत्येक 5 वर्षामध्ये हे लोकसंख्या वाढत गेलेली आहे. कधी इथं ग्रामपंचायती होत्या, खारघर, कळंबोली, कामोठासारख्या परिसराच्या आता महापालिका बनलेली आहे. त्यामुळे या परिसरातल्या लोकांची भूक वेगळ्या पद्धतीची आहे. जो ग्रामीण भाग या महापालिकेमध्ये जोडला गेला त्याची भूक वेगळ्या पद्धतीची आहे. रेल्वे स्टेशनच्यामुळं पनवेलपासून 10-15 किलोमीटरच्या अंतरामध्ये असलेल्या गावांमध्ये सुद्धा आता मोठ्या मोठ्या इमारती या उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यामुळे या सगळ्याचा परिणाम इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो. एक आमदार, लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी जबाबदारी ही आहे की या सगळ्या परिसरातल्या लोकांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे शहरांच्या आणि विकसित भागाच्या तोडीस तोड असलं पाहिजे हे पाहणं, या दृष्टिकोनातून काम करतोय, याही पुढच्या कालावधीत काम करत राहणार.
एक आपण पाहिलं की नवी मुंबई एअरपोर्ट जे येणाऱ्या काही काळामध्ये सुरू होणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं पनवेलचं विकासाचं केंद्र राहणार आहे आणि त्या अनुषंगानेच आपण या निवडणुकीत उतरल्याचं Prashant Thakur यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिश बाबरसह विनय म्हात्रे, NDTV Marathi, Panvel.